Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भंगार व कचरा वेचक महिलांसाठी काम करणाऱ्या स्पर्शचे काम कौतुकास्पद. पुरस्कार वितरण समाजसेविका ममताताई सपकाळ यांचं प्रतिपादन. नगर तालुक्यातील भिंगार येथील स्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शॉल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तर कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक संस्था, उद्योग, कृषी, ऐतिहासिक, समाजसेवक अशा विविध एकोणावीस क्षेत्रातील तब्बल चाळीस जणांना मानपत्र, पदक आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्श सेवाभावी संस्था स्पंदन प्रकल्पाच्या माध्यमातून कचरा आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावर काम करत आहेत. तसेच संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यांसह लायब्ररीसाठी लागणारे पुस्तके उपलब्ध करून देण्यात येत आहेत. जिथे शब्द संपतात तेथे स्पर्श काम करतात या हेतूनेच संस्था कार्य करत असल्याचे समाजसेविका ममताताई सपकाळ यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षिका शुभांगी अमोलिक आणि उषा तांबे यांनी केले, तर आभार संस्थेचे संस्थापक सचिव प्रवीण साळवे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका सुजाता अंगारखे, केअरटेकर सुनीता बोराडे, कविता हजारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला महाराष्ट्र शिक्षक असोसिएशनच्या अध्यक्षा शुभांगी पाटील, डॉक्टर सारिका बांगर, न्यास नोंदणी कार्यालयाच्या रुपाली गीते, पोस्टल संघटनेचे संतोष यादव, बुध हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदान कळकुंबे, माहेर संस्थेच्या सुप्रिया मंडलिक, संजय पठाडे, मौलाना रियाज अहमद साहब, विनय सपकाळ, शरद जोडगे, मोहसिन पठाण, सुप्रिया मंडलिक, संस्थेचे खजिनदार अमोल अल्लाट, उपाध्यक्ष मीनाक्षी अल्लाट आदींसह शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठे आहात तुम्ही? आता इथे कुठेतरी नसतील मला वाटतं, कारण ते नाहीच आहेत. म्हणजे शीतल वहिनी काय किंवा प्रवीण दादा काय मला दिसतच नाहीये. त्या दोघांनी खरं तर या प्रत्येक फ्रेममध्ये असायला हवंय, पण दोघंही अजून इथं स्वतः बिझी दिसत आहेत. मला असं करू नका, तुम्ही समोर यायला हवंय. स्पर्श स्पर्श सामाजिक संस्था म्हणजे मी जेव्हा ते पत्रिका बघत होते, फार वेगळं नाव आहे. मुळात माझी स्वतःची अशी धारणा आहे की जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतो. आणि जेव्हा तुम्ही संस्थेचं नावच स्पर्श ठेवता तेव्हा तुमचं इंटेन्शन काय आहे, तुमची तुम्हाला पुढे करायचं काय आहे हे लक्षात येतं. मी महिलांसाठी काम करताय आणि त्या महिला आहेत कचरा वेचणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या आणि वेचणाऱ्या म्हणण्यापेक्षा ते चिवडावं लागतो. जे काही आपण आपल्या घरातनं बाहेर टाकून देतो ते जेव्हा चिवडलं जातं आणि त्यातून काहीतरी उपयोगी आहे का अशी वस्तू निवडली जाते. खूप त्रास देणारं आहे ते सगळं, पण त्यांच्या आरोग्याचा विचार जेव्हा तुम्ही करता आणि त्यांच्यासाठी आरोग्याचे किट्स जेव्हा तुम्ही त्यांना दर महिन्याला पुरवता, मी त्या किट्समध्ये काय काय आहे तेही पाहिलं. सगळ्या अतिशय लागणाऱ्या गोष्टी त्या तुमच्या किटमध्ये आहेत. खूप अभिनंदन तुमचं. ज्या समाजातल्या महिलांसाठी तुम्ही हे काम करताय त्या समाजाच्या वतीने मी तुमचे आभार मानते.
मी फक्त एवढं म्हणू इच्छिते की आज स्पर्श सेवाभावी संस्थेने खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि हा जो उपक्रम आहे की विविध क्षेत्रातील लोकांचा सन्मान करणे, आपण सगळेच चांगलं काम करत असतो, पण ह्या उपक्रमाने किंवा आजच्या त्यांना आपण जी पोचपावती दिली आहे त्यांनी नक्कीच त्यांचा अजून हुरूप वाढेल, त्यांच्या क्षेत्रामध्ये अजून पुढचे पाऊल ते गाठू शकतील आणि अजून पुढचे धोरणं ते आखू शकतील. तर त्यासाठी आजच्या कार्यक्रमाची त्यांना नक्कीच मदत होणार आहे. त्यासाठी मी अशा उपक्रम अजून अजून उपक्रम ह्या सेवाभावी संस्थेतर्फे घेण्यात यावेत त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते आणि मला आज त्याचा भाग बनवला त्यांनी यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते. Thank you so much.
Located is the Assistant Charity Commissioner Office, Ahmednagar, and since two thousand sixteen. It has been consciously implement useful activities for the benefit of society such as the women empowerment, education and environment. The organization is also working on the health of women who on their head of collection waste material such as the glass, paper, waste and scrap. On behalf of the Sparsh Sevabhavi Sanstha, Orchid Preschool and English Medium Pre-Primary School is being run at this place from last three years. The work of developing students is being done through this school. A large number of co-curriculum activities are organized in the school to ensure that the students excel. These include Tiger Day, Chocolate Day, Mango Day, Pink Color Day, Green Color Day, Nutrition Week, Fancy Dress Competition, Poem Recognition, Poster Day, Diwali Celebration, Christmas Celebration, Gokul Ashtami, Radha Krishna Shingar Competition, Yoga Day, Kargil Vijay Divas. Efforts are the made to achieve holistic development of students by the celebrating.
पुरस्कार त्याच्याबद्दल सरांचं आपण मनापासून अभिनंदन करू. मागच्या वेळेस यायचं होतं पण पूर्ण नगर नगरने आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेली पदवीधर निवडणूक होती, म्हणून पदवीधर निवडणूक तीस जानेवारीला मतदान होतं आणि वीसच तारखेला दादांचा प्रोग्राम होता. मनापासून इच्छा होती की मी यावं, पण सगळ्या महाराष्ट्र अवघ्या महाराष्ट्राची निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं म्हणून येऊ शकली नाही. पण आज कितीही मोठे कार्यक्रम असतील तरी माझ्या भावाने एका छोट्याशा संस्थेपासून आज वटवृक्ष करतोय, तर त्या भावाला शाबासकीची हा थाप देणं गरजेचं आहे. असे वहिनी साहेब आणि दादा जेव्हा आपल्याला राजकीय वरदास्त असतो, राजकीय घरातून कुटुंबातून जन्माला आलेला असतो, तेव्हा सगळं करणं सोपं जातं. पण जेव्हा छोट्याशा याच्यातून ताईसाहेब जेव्हा आपण करत असतो, अगदी छोट्याशा स्कूलपासून धडपडत असतो आमचा भाऊ, त्यावेळेला आनंद होतो आणि ते शाबासकीचे हात आपण सगळे देत असतात. आणि ही शाबासकीचे हात सर, आलमगीर सर आणि या सगळ्यांनी, तुम्ही या आलमगीर क्षेत्रातलं आणि रहीम रियाज सर आणि सगळेच मान्यवर पत्रकार दादा, आपले मेजर सगळ्यांनी हे दादांचं आपण एक मनोबल वाढवलं पाहिजे. नक्कीच अशा संस्था अगदी चांगलं कार्य करत आहे आणि आपण पॅरेंट्सला आम्ही सगळ्यात thank you म्हणू की आजकाल आपण बघतोय अगदी कुठेतरी मोठ्या स्कूल दिसतात, कुठेतरी इंग्लिश बोलणारे टीचर्स दिसतात आणि आपण सगळे त्याच्या मागे पळत असतो. मी त्या स्कूलला वाईट म्हणणार नाही, कारण की मी शिक्षण क्षेत्रातून काम करत आहे. पण आपण सगळ्यांनी प्रवीण दादासारख्या व्यक्तीला हात देऊन तुमचे विद्यार्थी तिथे घालतात आणि अगदी सुसज्ज असा व्यवस्थित कार्यक्रम आणि सगळा नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा दादांनी घेतला तेव्हा मला सगळ्यांना अभिमान वाटला. दादासाहेब, मी तुम्हाला या व्यासपीठावरून शब्द देऊन जाते, फक्त प्री प्रायमरी स्कूल न ठेवता तुम्ही ती स्कूल मोठी करावी, पहिली ते दहावी नाही तर बारावी सिनियर कॉलेज करावी आणि त्याच्यासाठी आमची सगळ्यांची जी जी मदत लागेल ती सदैव तुमच्या आम्ही पाठीशी असू. तुम्हाला शासन दरबारी जी जी मदत शुभांगीताईची लागेल त्या मदतीसाठी मी सदैव तयार असेल. आणि मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मना.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.